चांदूर बाजार येथील गो सी टोम्पे कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयात गणेशोत्सवाचे औचित्य साधून राष्ट्रीय सेवा योजनेतर्फे महाप्रसाद व भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात समाजातील सर्व स्तरातील लोकांनी उत्साहाने सहभाग घेतला. चांदूर बाजार पोलीस स्टेशनचे ठाणेदार अशोक जाधव यांच्यासह 19 पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांनी रक्तदान करून या उपक्रमात मोलाची भर घातली. या शिबिरात एकूण 68 रक्तदात्यांनी रक्तदान करून समाजाला एक अमूल्य असे योगदान दिले. या कार्यक्रमाला संस्थेचे अध्यक्ष भास्कर टोम्पे, प्राचार्य डॉक्टर राजेंद्र रामटेके, संस्थेचे सचिव डॉक्टर विजय टोम्पे, उपप्राचार्य डॉक्टर नंदकिशोर गव्हाळे आणि इतर अनेक मान्यवर उपस्थित होते. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर रामटेके यांनी रक्तदान हे श्रेष्ठदान असल्याचे सांगत सर्व रक्तदात्यांचे स्वागत केले. संस्थेचे अध्यक्ष भास्कर टोम्पे यांनी रक्तदानाचे महत्त्व सांगताना मानवी जीवन अनमोल असून रक्तदानामुळे कोणाचे तरी प्राण वाचतात असे सांगितले. यावेळी भास्कर टोम्पे यांच्या हस्ते पोलीस ठाणेदार अशोक जाधव यांचा शाल, श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. या शिबिरासाठी डॉक्टर पंजाबराव देशमुख मेडिकल कॉलेज अमरावतीच्या ब्लड बँकच्या टीमने सहभाग घेतला. या उपक्रमात महाविद्यालयातील प्राध्यापक, कर्मचारी, विद्यार्थी आणि परिसरातील अनेक सामाजिक संस्थांनी सहभाग घेऊन हा कार्यक्रम यशस्वी केला.